कल्याणमधील प्रसिद्ध रामदेव हॉटेल. या हॉटेलमधील जेवणात एका महिलेला चक्क झुरळ आढळलाय. मुंबई महानगरपालिकेत उच्च पदावर कार्यरत असलेल्या निकिता जाधव यांनी या रामदेव हॉटेलमधून फ्राईड राईस घरी पार्सल नेला होता आणि यातील काही राईस त्यांच्या मुलाने देखील खाल्ला. मात्र त्यांना त्या फ्राईड राईसमध्ये झुरळ आढळून आलाय. याच हॉटेलमध्ये काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाला जेवणात लोखंडाचा तुकडा आढळला होता. ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा जेवणात झुरळ आढळण्याचा हा प्रकार घडल्यानं हॉटेलच्या स्वच्छतेबद्दल आणि निष्काळजीपणाबद्दल नागरिकांमध्ये प्रश्न निर्माण झाला असून या घडलेल्या दोन्ही घटना पाहता नागरिकांकडून नाराजी व्यक्त होतीये.
हा, मी निकिता जाधव, मी बीएमसी मध्ये कामाला आहे. अं, मी इकडे आली होती पार्सल घ्यायला, तर मी कॉम्बिनेशन फ्राईड राईस मागवला, तर त्याच्यामध्ये कॉक्रोच मिळाला. त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही मु- म्हणजे माझ्या मुलींनी खाल्लं ते, आणि जेव्हा खात खात होते ना तेव्हा बघितलं की बाबा ह्याच्यात कॉक्रोच निघालं. मी ते डब्बा पॅक केला आणि मग इथे आणलं.
या संदर्भात तुम्ही बोलला होता?
हो, त्यांच्याशी बोललो.
काय बोलले?
ते म्हणाले की काहीतरी रिप्लेसमेंट करतो वगैरे वगैरे वगैरे.
या संदर्भात तुम्ही के- पोलीस स्टेशनला तक्रार करता?
हो.
बरोबर मॅडम? तर तुम्ही अ, काय म्हणणं मॅडम, एवढं मोठं हॉटेल आहे आणि
हा, एवढं मोठं हॉटेल आहे, त्याच्यामध्ये ही निग्लिजन्सी अजिबात अ, खपवली जाणार नाही. आणि आम्ही इथे प्रत्येक वेळेस आता ब्लाइंडली त्यांच्यावरती विश्वास करतो की बाबा हा चला चांगलं आहे, मोठं हॉटेल आहे, व्यवस्थित मिळणार की काय, काहीच नाही. त्याच्यामध्ये हे कॉक्रोच मिळणं अजिबात नाही.